पिंपरी पेंढार प्राथमिक आरोग्य केंद्र आज सोमवार दिनांक 18/2025 या ठिकाणी सोमवारी इतरही दिवशी म्हणजे मंगळवार असेल, बुधवार असेल, वारंवार या ठिकाणी पिंपरी पेंढारचे नागरिक तक्रार करत आहेत की पिंपरी पेंढारच्या या प्राथमिक आरोग्य केंद्रात या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध नाहीत, डॉक्टर रजेवर गेल्याचे काही समजतंय. या ठिकाणी जवळजवळ 10 ते 12 महिने झालेत या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध नाहीत. मोठ्या संख्येने या पिंपरी पेंढारच्या ग्रामस्थांचे या ठिकाणी हाल होत असतात. या ठिकाणी सर्वसामान्य लोक या ठिकाणी गोळ्या, औषधं, काय त्यांचे आजार असतील, रोगराईच्या प्रश्नासंदर्भात पिंपरी पेंढारच्या ह्या उपकेंद्राला भेट देत असतात. परंतु या ठिकाणी साधे एक नर्ससुद्धा या ठिकाणी उपलब्ध नाही. त्या जे नर्स काम करतायत त्यांना देखील इतरही ठिकाणची कामं असतात, इतरही ठिकाणचे आरोग्याच्या प्राथमिक आरोग्य केंद्राची कामं त्या ठिकाणी असतात. परंतु या ठिकाणी जे डॉक्टर उपलब्ध होते ते डॉक्टर अद्याप या ठिकाणी उपलब्ध नाही. डॉक्टर आरती गीते असतील, या ठिकाणचे सदस्य सचिव डॉक्टर आरती गीते या ठिकाणी होते. आता अध्यक्ष सरपंच सुरेखाताई वेटेकर आहेत. असे बरेच कार्यकारिणी या ठिकाणी आहेत. संबंधित जे सरपंच, ग्रामपंचायत यांनी वारंवार यांना कल्पना देऊन देखील या ठिकाणी डॉक्टर मात्र काही रुजू होत नाही. तालुक्याचे वैद्यकीय अधिकारी यांना एक आपल्या माध्यमातून एक सूचना आहे की या ठिकाणचे डॉक्टर नेमकी कुठं आहेत, कधी उपलब्ध होणार आहेत, याची तात्काळ या नागरिकांना जी गैरसोय होते त्या गैरसोयीचं या ठिकाणी निरसन होणं गरजेचं आहे. पिंपरी पेंढारचं आरोग्य केंद्र आता सोमवार आहे, दुपारी 12 वाजले तरी देखील या ठिकाणी नाही. नागरिकांनी वारंवार या ठिकाणी तक्रार करत आहेत की आम्हाला या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध नाही, गोळ्या औषधं भेटत नाहीत, काय त्यांच्या अडचणी आहेत, आरोग्य प्रश्न या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचे उत्तर या ठिकाणी नागरिकांना मिळत नाही. गणेश पोटे, JUNNAR PRIME, पिंपरी पेंढार.